नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजने संदर्भात महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दोनच दिवसापूर्वी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर अशी दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार दहा ऑक्टोबर रोजी पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित केले जातील तर आजपासून पात्र महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि पैसे जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे त्याआधी अजित दादा पवार यांनी काय घोषणा केली आहे ते पहा आणि त्यानंतर पैसे जमा झाल्याचा ओ टी पी आता लाडकी पैसे आले आज, पैसे, आद, आज मी तुम्हाला सांगतो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊ बीजेची माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणारे आज शब्द मी तुम्हाला देतो काळजी करू नका तर मित्रांनो आणि माता भगिनींनो राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दोनच दिवसापूर्वी दिलेला आपला शब्द पाळलेला आहे दादांचा वादा त्यांनी पूर्ण केला आहे कारण राज्यातील माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि पैसे जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आज या महिलेच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झाले आहे आणि या ठिकाणी टाइम सुद्धा दाखवला आहे टाइम सुद्धा पाहू शकतात दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटाला या महिलेच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहे तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसंत चॅनलला अवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद